झाली त्याची.
अगं असेल तो मित्रांबरोबर खेळत.
मित्रांबरोबर खेळायची ही वेळ आहे का? वाजले किती बघा.
बंटी ए बंटी.
एका साथीने आला तर तो बंटीच बसला.
ए बंटी शाळेत जायची वेळ झाली तुझी.
काय बाबा
दप्तर घे आणि शाळेत जा बघ.
बाबा गुरुजींनी आज पंधरा रुपये परीक्षेची फी मागितली आहे.
अरे परवा नेले होतेच ना दहा रुपये.
अगं ती वेगळी फी होती.
अहो देऊन टाका त्याला पंधरा रुपये.
हे घे आणि नीट ठेव सरांजवळ दे नाहीतर वाटीत खाऊ खाऊन संपून टाकशील.
बरं झालं पंधरा रुपये मिळाले. आज खूप खाऊ खाऊ आणि मज्जा करू. हो गुटकेवाला काका.
काय रे कशाला हाक मारतोस?
मला दहा रुपयाचा गुटखा द्या ना.
अरे पण तू शाळेत जातोस ना?
पण मला गुटखा हवाच.
पण मी तुला गुटखा देणार नाही.
तुम्ही मला गुटखा देणार नसाल तर मी दुसऱ्या दुकानातून घेऊन येईन. हा बघा मित्रांनो
थांब थांब पैसे दे इकडे. अहो तुमच्या मुलाने मगाशी दहा रुपयाचा गुटखा घेतला. अहो एकदा घेतला असेल तसा तो नाही आहे. पण तो शाळेत जातो ना. अहो एकदा घेतला तर काही होत नाही ना. पण सवय लागली तर वाईट असते. बघतो हा घरी गेल्यावर.
ए राजू.
काय रे कशाला ओरडतोस?
अरे आज मी काय आणलं माहितीये का तुला?
काय आणलंस रे?
अरे गुटखा आणलाय गुटखा.
दाखव. छान आहे रे. अरे ह्याच्याचे पैसे कुठून आणलेस
अरे आपल्या परीक्षेची फी पाच रुपये बाबांना सांगितली पंधरा रुपये वरचे दहा रुपये आपलेच.
छान कल्पना आहे तुझी. चला आपण किरणच्या चल.
चल आपण किरणच्या घरी जाऊ.
किरण ए किरण.
काय रे कशाला ओरडतोस?
अरे आज आम्ही काय आणलं माहितीये का तुला?
काय आणलायस?
अरे गुटखा आणलाय गुटखा.
अरे गुटखा म्हणजे काय?
अरे काही नाही रे सुपारी सारखं असतं ते खाल्लं की गोड लागतं.
होय दाखव तरी मला.
हे बघ हे बघ
अरे खूप चांगलं लागतं रे.
आज बंटीने आणलंय उद्या तू आणायचं.
त्याच्यासाठी पैसे कुठून आणायचे?
अरे आपली आयडिया आपल्या परीक्षेची फी पाच रुपये बाबांना सांगायची पंधरा रुपये वरचे दहा रुपये आपलेच.
अरे राजू बरेच दिवस झाले बंटी अजून शाळेत नाही आला.
अरे तो मामाकडे गेला असेल त्याला सवय आहे.
अरे पण मला गुटखा खाल्याशिवाय चैनच पडत नाही.
अरे मला पण मी त्या पप्पांच्या खिशातले पैसे घेतो.
गुटखा घ्या गुटखा वजीर गुटखा.
ओ काका
हो मोठे काका.
काय रे कशाला हाक मारतोस?
गुटखा द्या ना.
अरे पण तुम्ही शाळेत जाता ना आणि गुटखा कसला खाता?
तुम्ही आम्हाला गुटखा देत नसाल तर आम्ही दुसऱ्या दुकानातून घेऊ.
पैसे दे इकडे. आत्ताची लहान मुलं गुटखा घेतात आणि खातात. हा तर माझा धंदा आहे. गुटखा खायचा की नाही तो त्यांचा प्रश्न आहे. गुटखा घ्या गुटखा.
तिखट खाल्लं की झोमते.
काय झालं बंटी?
खूप दिवसापासून माझी दाढ दुखते आहे.
दाखव बरं. बंटी, खूप मोठी जखम झाली आहे. आताच्या आता डॉक्टरांकडे जायला हवे.
काय झालं रे बंटी?
काका, माझी दाढ खूप दुखते आहे.
बस येते. दाखव बरं तुझी दात. बंटी, फारच मोठी जखम झाली खरं सांग, काय खातोस ते?
काका, खरोखरच मी काही खाल्लं नाही.
तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहेस. खरं सांग, काय खातोस ते?
इकडे बोल रे.
खरोखरच मी काही खाल्लं नाही, पण थोडा गुटखा खाल्ला होता.
थोडा गुटखा खाऊन एवढा होत नाही. तू खूप दिवसापासून गुटखा खात आहेस. बंटी, तू आमच्यापासून सगळं लपवून ठेवलं.
मी तुला परीक्षेच्या फी साठी दिले पैसे, त्याचा तू गुटखा खाल्लास.
तुमच्या बंटीला कॅन्सर झाला आहे. त्याला आत्ताच्या आता मुंबईच्या टाटा हॉस्पिटलला हलवा, नाहीतर गंभीर परिणाम होतील.
मला कॅन्सर झाला?
घाबरू नको बंटी, ही तर सुरुवात आहे. तू लवकर बरं होशील, पण तू गुटखा सोडायला हवा.
नाही आलास.
अरे, हे चार महिने माझ्यासाठी वाईट गेले.
झालं तरी काय बंटी?
अरे काय सांगू तुम्हाला, मला गुटखा खाल्ल्यामुळे कॅन्सर झाला. मला मुंबईच्या टाटा हॉस्पिटलला ऍडमिट व्हावं लागलं. माझी शाळा तर बुडलीच, माझ्या आईवडिलांना देखील त्रास झाला.
अरे तूच तर आम्हाला गुटखाला शिकवलंस ना.
अरे ती माझी चूक होती.
तरी मी तुम्हाला बचावलं होतं की गुटखा खाऊ नका. मी पण आजपासून ठरवलंय, मी पण गुटखा विकणार नाही.
मी सुद्धा गुटख्याला स्पर्श करणार नाही.
मी तर गुटख्याची नावे घेणार नाही.
मी आजपासून गावात गुटखा खाऊ नये म्हणून जनजागृती करणार आहे.
खाऊ नका गुटखा, जीव लागेल जीवनाला झटका.
सशक्त भारताचा एकच नारा, गुटख्याला देऊ नका थारा.
जीवनाला हो म्हणा, गुटख्याला नाही म्हणा.
जीवनात समय पाळा, गुटखा खाणे प्रत्येकाने टाळा.
गुटखा मतलब खल्लास.
गुटखा मतलब खलास.